सय्यदनगर परिसरात राहणाऱ्या अन्सारी कुटुंबात चार दिवसापूर्वीच एक विवाह झाला होता. त्यामुळे या नवदाम्पत्यासह घरातील व नातेवाईक लोणावळा येथे फिरण्यासाठी गेले. सतरा सीटर बस करून येथून गेलेल्या कुटुंबातील तीन मुली, मुलगा व महिला असे पाच जण वाहून गेले. नवदाम्पत्य यात वाहून गेले होते, ते वाचले, मात्र त्यांची प्रकृती गंभीर असून रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. वाहून गेलेल्यांपैकी चौघांचे मृतदेह बाहेर काढले. रात्र झाल्याने शोधकार्य थांबले असून सोमवारी सकाळी पुन्हा शोधमोहीम सुरू होणार आहे. तळेगाव येथील सरकारी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. नूर शाहिस्ता अन्सारी वय पस्तीस वर्ष, अमिना आदिल अन्सारी वय तेरा वर्ष, मारिया अन्सारी वय सात वर्ष, हुमेदा अन्सारी वय सहा वर्ष, अदनान अन्सारी वय चार वर्ष, सर्वजण राहणार सय्यदनगर, हडपसर, पुणे अशी वाहून गेलेल्यांची नावे. येथील पाणी कमी असल्याने ते खडकावर बसले होते. पावसात डोंगरमाथ्यावरून मोठा पाऊस पडल्याने हे पाच जण वाहून गेले. ही घटना दुपारी साडेबाराच्या दरम्यान घडली. ही घटना हडपसरमध्ये समजताच येथील नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे. सय्यदनगर येथील मौलाना असणारे सलमान अन्सारी यांच्या दोन मुली, त्यांची मेहुणी व मेहुणीची एक मुलगी आणि मेहुण्याचा एक मुलगा असे पाच जण या पुरात वाहून गेले. सलमान अन्सारी यांच्या दोन मुली या हंडीवाडी रो येथील शाळेत शिकत होत्या. ही चार मुले लहान असून त्यांची मेहुणी नूर अन्सारी ही घरकाम करत होती, तर मेहुणे यांची बेकरी असून त्यांचाही मुलगा यामध्ये वाहून गेलाय. या घटनेने सय्यदनगर भागात शोककळा पसरली आहे.
ऐसा।